दादा झोपलाय, गोंगाट नाही करायचं. हा चला बाहेर, बाहेर चला. बघा कशी पळाली ती. सांगितलं बाहेर चला, बरोबर गेली. आता बाबा चाय प्यायला लागलेत ना. तिकडे बरोबर चायवर गेली ती चाय मागायला, चाय पिण्यासाठी. लावीला पकड, चहा गरम आहे जाते.
आम्ही चाललोय आता वसईला, काम आहे म्हणून. बाबा ऊन बघा किती लागते, हे बघा
ऊनच आहे बापरे.
जाम ऊन आहे.
शाळेचा टाइम मुलांना
हे बघा शाळा सुरू टायमिंग, आणायचा टायमिंग सगळं सकाळ सकाळ सगळं धावपळच, एवढं ऊन आहे.
सगळंच आहे. अजून 12 पण नाही वाजला तरी पण एवढा ऊन आहे.
मग
11:30ला एवढा ऊन आहे, मग दुपारी किती, 12च्या आणि 2च्या मध्ये किती ऊन असेल.
काय माहिती,
नक्की पावसाळा कोणता, उन्हाळा कोणता, हिवाळा कोणता, काय कळतच नाही.
कायच समजत नाही.
आता आपण कुठे पोहोचलो ते? अरे
फायर ब्रिगेडच्या इकडे ना वसईला जाता तर टाइमच लागल.
आपण त्या रोडला जायला पाहिजे, सावली सावली असते ना.
हा नाही, आमचं वसईचं काम झालेलं आहे, तर आम्ही आता निघतोय. तिकडनं मावा केक घेतोय, तर मग निघू.
मावा केक पाहिजे आमच्या एक माणसाला मावा केक पाहिजे ना. मावा केक फेवरेट आहे आमच्या इकडला. तर मावा केक घेऊ आणि मग जाऊ घरी. मुलं पण आले, तर चला मावा केक घेऊया, तिकडे भेटू.
आम्ही आता इकडून मावा केक घेणार.
हा, खाली मावा केक आहे.
घेतले पैसे, इकडून तिकडून करायला लागले इथे.
हे बघा, हिने आता मावा केक आणि बटर घेतल्यात.
बटर.
मावा केक आणि बटर.
मावा केक घेतलंय. म्हणजे इथे वसईला आले ना, तर यांना मावा केक पाहिजे.
बघ. हा नाही चालू आहे.
हे माहिती आहे का संध्या?
हा.
त्यांच्या गाडीमध्ये पेट्रोल नाही टाकलं तर त्या गाडीला विचारत पण नाही. या गाडीमध्ये पेट्रोल फुल आहे म्हणून हीच गाडी फिरवतात आणि याच्यातलं पेट्रोल संपलं ना का मग बरोबर सांगते त्या गाडीवरती. टाइमच नाही भेटत पेट्रोल टाकायला जायला.
काय करणार, फिरवायचा टाइम भेटत तर.
मध्ये निघतो म्हणून. आता नाही, आता गेले ना, उद्याला काय काम असलं का मग ती गाडी घेऊन मग त्याच्यात पेट्रोल पंपवर.
पेट्रोल टाकू ना मग जाऊ. चला, आम्ही आज निघतो आता घरी जायला.
आता घरी जायला निघतो.
आता आम्ही गालानगरला पोचलोय. हे लागले कडधान्य घ्यायला भाजीसाठी. ठीक आहे, आमचं गालानगर.
वाल सोडू ना. हा, मसूर चवळी नका टाकू.
नाही, टाकली बारीक.
चालेल.
राहू दे आता.
काळे वाटाणे टाकले.
त्याने
पिठूचा मुलगा.
मिक्स कडधान्य घेतल्यात आणि मी घेतल्यात मूग.
ठीक आहे.
चल, हे बघा, घेतलंय आम्ही. आता चाललोय. आता पोचलोय आम्ही घरी. फॉर्म काढायला लागलाय. हा बघा, लगेच आलाय इकडे. गाडीचा आवाज ऐकायला नको का, लगेच इकडे आला.
हजीर.
हा?
हजीर तो हजीर लगेच.
चाललोय आता आम्ही घरामध्ये.
चालू.
मग किती गेलतो आम्ही.
काय नाही आग लागली त्यांना.
तरी नाही. गरम पण करून बघितलं तरी नाही.
आता संदेशनी वाटत सांगले तो हाच यायला यायचा ते.
असा.
मी डबा घ्याय येत होतो ना, आता परत तारीख पडत आले तर रेशनचा बरं माहिती पडला असेल.
नाही, काल का काय मी गेलतो ना, काल.
राशन आलाय पण नाही.
आलाय रेशन.
दे दे.
नाही दे.
आग लागले त्यांना. आयुष्मान कार्ड, आयुष्मान कार्ड कसला
100 रुपये का काय त्याच्या?
हा? मराया ते 100 रुपये ते फुकट रेशन म्हणून ते 100 रुपयेकडे घालवा असा त्यांचा.
हा.
आग लागले. आता पाच जणांचा असला तर 500 जातील ना.
काय?
मग मरतन मेली मराय देतन का आग लावाया?
त्याच तर.
मग ते 100-50 रुपये तुम्ही घ्या ना, करून द्या ना मेल्यांना. मग तिथंच करायचा ना त्यांना.
त्याच ना.
मेल्यांना करवा ना तिकडं, इथं नाचा, तिथं नाचा.
ही डोंगरावरची ताई आलेले आहे पाणी घ्यायला. त्यांच्याकडे BMCचे पाणी जात नाही एवढ्या डोंगरावरती, म्हणून खाली येते पाणी घ्यायसाठी. एवढं डोंगर चढवते पाणीसाठी.
KYC करायचं.
करायचं बँकेत त्यांना आधार कार्ड द्यायचा.
नाही सांगत बँकन होय.
कोण सांगतं?
बँकेत मोबाईलवरती.
आग लागली त्याचा सगळा पैसा. ताईचा टॉयलेट फेमस आहे यो.
हा हा.
परत त्या रेशनचा पण मराय सांग उठलाय त्यांचा काय
हा.
काय सांगत आहेत काय आयुष्मान मग आयुष्मान काय पाहिजे त्यांना आता कुठला आयुष्मान पाहिजे कार्ड मरायला लागलं ती मर मर का देतो कशा मग काय.
येवा मित्रांनो, छोटे पैसे आता मी आला ये ना, आपला चालत नाही बघा.
रविवारी येईन मी विचार.
आम्ही पण गेलो ते ऑनलाईनच्या करायचं नाहीच होय. त्यापेक्षा घरात करून बघितलं तरी नाही.
काय स्पेशल आहे ते बघू आपण. काय बनवलं? काय स्पेशल काय ते मला नको दाखवू.
म्हणजे याचा अर्थ
आज गुरुवार आहे, आज गुरुवार आहे. कडधान्य अजून काय?
मिक्स कडधान्य.
अजून?
डाळ भात.
ते भात बीत मला नको, माझ्यासाठी चपात्या बनव.
सोड सोड.
चला.
कालच चपात्या बनवल्या.
पप्पा.
मला पाहिजेत ते चपात्या.
कडधान्य.
मला चपात्या पाहिजे, ते भात बीत मी खाणार नाही.
आणि डाळ आणि भात, लोणचं, पापड.
ते तूच खा. मला जे पाहिजे तेच मला पाहिजे, समजलं ना?
ते उद्या होईल. काल पण दिल्या चपात्या बनवून.
हा मग.
रोज रोज काय?
मला पाहिजेत.
तुम्हाला वाटत असेल सर्वांना की आमच्या घरात रोज चपात्या म्हणजे तसं काहीच नसतं, हे यांच्या मनावर असतं.
हां मग मला माझ्या मनावर सर्व असते, पण मला पाहिजे चपात्या, तर मी आज चपात्याच खाणार.
चपात्या पाहिजे.
आता आज माझा उपवास, नंतर आज बाहेर ना मग खायला.
कांद्याच्या माळ्या संपल्या, आपल्या एकच राहिली.
आणू आता पावसाळा.
कांद्याच्या माली संपल्या, एकच राहिली.
आमच्याकडे पावसाळा असला कांद्याच्या माळी येतात.
पण यावर्षी आपल्या लवकर संपल्या कांद्याच्या माली, एकच राहिली.
हे घासपूस गुरुवार आहे म्हणून.
हे बघ, चांगला धार करायला लावले मी.
चल चल, चपात्या बनव शिस्ते, समजलं ना? हा बघा आलशी पोरगा, अभ्यासाच्या बाबतीत आलशी. हो काय?
ह्याला ना अभ्यास असेल ना का त्याला बाथरूमला मुतायला सगळंच येते टायमावर, अभ्यासाचाच टायमाला येते.
हा बघा हा.
आणि असं मोबाईल बघत असेल, खेळत असेल तर अजिबात त्याला अख्खा दिवस मुतायला नाही येत, बाथरूमला नाही, काहीच नाही. मग भूक पण लवकर लागते त्याला आणि अभ्यास झाल्यावर भूक नाही लागत.
हा, चल. अभ्यास कर.
मग कशी नाचायला लागली आमची पोरी.
ही आमची पोरी आहे. चला आपण नंतर भेटू, बाय.
चपाती भाजी सोबत.
चपाती भाजी सोबतच नाही.
भात बनव.
चला बाय.
चपाती बनवायची.
मित्रांनो हे बघा काय बनवायला लागले. हे बघा.
गप्पा बसा, तुमच्यामुळेच लागते ते बनवायला.
हे मा
मस्का मारू नका.
हे बघा मित्रांनो, त्याला पावर.
चपात्या पाहिजेत. पावर सांगू की पावर.
नवऱ्याची पावर.
चपाती दया आली म्हणून बनवते, नाही तर तुम्ही उपाशी राहिले असते.
अरे रे बापरे, अरे रे अरे रे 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 रे, अरे रे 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 रे,
रागाच्या भरात उपाशी राहिले. बघा तुम्ही नाही फुगत पण चपाती तरी फुगू द्या.
अरे रे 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 रे.
बघा, तुमच्यासाठी चपाती तरी फुगून देते.
चपाती, इकडे डाळ,
भाजी झाले.
सुकी भाजी. भाजी दिसत नाही ना, आता दिसते भाजी.
मिक्स कडधान्य.
हॉटेल आहे का कोथिंबीर टाकायला?
अशीच मला आवडते कोथिंबीर. चालू आहे. मला आवडते कोथिंबीर टाकायला.
आम्हाला नाही आवडत.
सर्व भांडे मी कोथिंबीर टाकते. काय लावले? मुगाची भाजी.
मुगाची भाजी.
तेव्हा त्या शिट्ट्या वाजल्या.
शिट्ट्या वाजायला लागलेल्या.
वसईला गेलो, वसईवरून आलो संध्याकाळी 6 वाजता. मग आल्यावर आंघोळ वगैरे केली.
काम पण नव्हता केलेलं, तसंच सगळा होता.
मग मी पण माझं जेवण बनवलं. ही आली, हिने काम केलं, भांडी घासली, सगळं केलं आणि परत डॉक्टरकडे गेली.
ना आता करायची.
डॉक्टरकडून आली, डॉक्टरकडून आली आणि आता परत जेवणाला लागले.
पाय दुखा लागलाय माझा, कसं काय धावपळ करून करून. जेवणाला लागलेलं आहे. जेवण नाही जेवलं अख्खा दिवस, एक तर पूर्ण जेवलेलं नाही होतं, भूक लागलेली आहे.
जेवलेली नव्हती. अख्खा दिवस गेला आज आमचा वसईला. थोडासा प्रॉब्लेम झालेला घरमध्ये म्हणून
म्हणून तिकडे गेलतो.
भाकर टाकायला.
बघा, येत नाही मला जास्त, तरी पण मी बनवते. काय करणार, खायला लागलं तर आपलं बनवायला लागते ना.
प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बनवणं.
पद्धत असते. हा, असंच असते. म्हणून माझी पद्धत बघा कशी आहे बनवायची भाकऱ्या.
प्रत्येकाची वेगवेगळी. कोण कोण असं फटाफट फटाफट करते, ज्यांना फटाफट जमते ते फटाफट कर.
फटाफट करते, जमते त्यांना. मी पटापट काढत नाही.
कोण कोण तव्याच्या बरोबरीला घेतात, नुसतं हात असा फिरवला का झाली त्यांची चपकन. ज्याला
त्याच्यात थोडंसं लावते पाणी मी.
बघा मध्येच फुगली कशी ती, मध्ये भाकर फुगली पण लगेच.
नाही, हा बघा कसा जुगाड आहे माझा. ताटली हात म्हणजे असं यायला लागते ना, पोतरायला लागते ना प्रत्येक म्हणजे काढायसाठी, म्हणून मी हे घेतलेलं आहे ठेवायसाठी.
हात भाजतो ना. हा
आणि तो त्याच्यावर बसतो पण बरोबर, आणि म्हणजे काढलं कसं झालं मग तो तसंच ठेवला.
हा झाला.
त्याच्यात चपात्या पण बनवते आणि याच्यासाठी झाकाय पण घेते मी.
जरा तुझी मुगाची भाजी झाली.
बघते खोलून त्याला आता. हे बोलतं का सुट्टीच बोलते बनव, म्हणजे जास्त रस्ता नको करू.
हा
अजून सुट्टी आहे.
शिट्टी होती.
नाही, हे मला दिलेलं आहे, माझ्या जाऊबाईने दिलेलं आहे. मिक्स कडधान्याची भाजी आणि चपाती.
चपाती मिक्स कडधान्याची भाजी चपाती मग नाश्त्याला
दुपार सकाळपासून जेवली नव्हती ना, म्हणून तिने दिलेली नाश्ता करायला. तर बरं आता टाईमच झाला जेवायचा, तर मग जेवण वगैरे बनवून त्याच्यानंतरच जेवतो.
टाइम झाला तर काय आज उशीर. आता आम्ही पण जातो जेवायला.
मग भूक पण लागलेली आहे, पण काय करणार ते.
मग
आता आम्ही पण जातो जेवायला.
हा.
बघू चपाती, भाजी, डाळ भात. तर चला.
आज गुरुवार आहे तर काय करणार? डाळ भातच काय.
आज गुरुवार, उद्या शुक्रवार.
उद्या काहीतरी भेटेल.
मच्छी.
मच्छी. आम्हाला आमच्या घरी मच्छीशिवाय हे नाही.
जेवण.
फक्त आम्ही गुरुवार आणि मंगळवार दोनच वाराला मी शाकाहारी खातो, नाहीतर
मंगळवार, गुरुवार. नाहीतर किती 7-8 दिवस असतात ना.
त्याच्या पूर्ण दिवस म्हणजे पूर्ण दोनच वार फक्त आम्ही हे करतो. 5 दिवस ना, 5 दिवस नॉनव्हेजच असते.
5 दिवस नॉनव्हेज.
म्हणजे काय ना काय सुकं मच्छी तरी पण आम्ही बनवायची.
सुकी मच्छी बघा, आमच्याकडे सोमवार आणि शनिवारी वल्ला मावरा भेटत नाही, फक्त सुकी मच्छी भेटते.
हे बघा झालेली आहे माझी भाकर.
भाकर प्रत्येक वेगवेगळ्या प्रकाराने बनवतात.
वेगवेगळे बनवते. कोण डायरेक्ट असं असं टाकून असं बनवते, कोण हाताने करते, तर कोण कसं करते, आपापली पद्धत असते.
हा, आपापले नाही, ज्याला जसं जमते तसं. आता मी पण
पण खरं तर मला भाकरी येतच नव्हत्या.
भरपूर दिवस झाले बनवले नाही.
बघून बघून ताई बनवायची, तिचं बघून बघून असं करून ती उभे राहायची, तिचं बघून बघून मला भाकरी यायला लागल्या.
मी पण भरपूर दिवस झाले बनवले नाही. मी घावणे ना चपात्याच चालवत आमच्याकडे. भाकरी भरपूर दिवस झाले बनवल्या नाही आहेत.
लग्नाच्या अगोदर तर मला येतच नव्हतं भाकरी बनवता. लग्न झाल्यानंतर बनवायला तरी आले. आणि खरं तर सांगते, मला जेवण पण नव्हतं बनवता येत. इकडं कोणाकोणाचं सगळ्यांचं बघूनच मी शिकले बनवायला. आणि आपल्यावरती आपण शिकलो तरच आपल्यालाच हे होते, प्रयत्न करायला लागते.
शिकलो तरच, हा, आपण स्वतःहून प्रयत्न केला तर आपण शिकू.
हे बघा भाजी झालेली आहे माझी. अशी सुकीच पाहिजे होती, मग मी सुकीच बनवले एकदम थोडंसं पाणी टाकून. भाकरी आहेत ना, मग जास्त बोलते रस्सा नको, मग असं बनवलेलं आहे.
भाकरीचं हा, भाकरींच्या सोबत सुकीच भाजी बरी. तर आता आम्ही चाललो जेवायला.
आणि याच्यावरती कसं पेटला ना तरी पण याची साफ होते मस्त तवा, म्हणजे भाकर परत म्हणजे पेटत नाही.
हा हा,
व्यवस्थित साफ केला ना तर म्हणजे व्यवस्थित होते बरोबर.
चला आता वैशालीच्या भाकऱ्या चालू आहेत, तर तोपर्यंत मी जेवायला जाते.
जेवते ती जेवेल ना, मी तोपर्यंत बनवते भाकर. आज मला लेट झालेला आहे.
आज आमचा पिट्टू पण जेवलाय थोडासा, तरी पण आई बोलते की तो डबल जेवेल म्हणून, तर त्याला डबल जेवण चारायचं आहे. मग जेवण चालल्यानंतर मग त्याला झोपायची तयारी. चला आम्ही चाललो जेवायला. चला बाय बाय. हे बघा जेवायला बोलवायला आल्यात मला.
घाई आज झालेलं आहे, आज घाई झाले.
आज त्यांना घाई झाले जेवायला बोलव.
सावकाराला भूक लागले, मला नाही. बिचारा काय खाल्लं, चाय नाश्ता पण नाही केला.
पाहिजे भाकर.
हा मग
आता भाकर मला चपाती बनवायला सांगितलं आणि इकडे भाकरीसाठी येऊन उभे आहेत.
सगळा खायचा.
हे बघा
बघा भाकर घेऊन चालल्यात कसे. चपाती पण बनवायला सांगितलं आणि भाकर पण घेऊन चालल्यात.
भाकर घेऊन चालल्यात.
किती गेले. चला आता आम्ही चाललो.
तर मित्रांनो, जेवायला आता मी जेवायला बसतो. हे बघा, हे माझी भाजी, हे चपात्या, माझ्या भाकऱ्या. बाबू पण आमचा तेच सेम.
माझ्या तोंडाकडे कशाला बघतो रे? माझ्या तोंडाकडे जेवण आहे का?
हे बघा, इकडे दोघांचं भांडण चालू असते, कुत्रा मांजरासारखे पण चालू असते.
नाही ना? जेवण खाली आहे ना?
चला मित्रांनो, जेवायला या.
जेवण खाली आहे ना?
आम्ही आता जेवायला बसतो.
जेवायला या. तुम्ही सर्वांनी पण जेवायला या.
चला.
अर्धी भाकर मी घेते, थोडीशी, म्हणजे जास्त नाही घेत, थोडीशीच घेते.
चला, बाय बाय.
चपात्या.
चला, हा बघा, हा पापड, पापडाला भरपूर आवडतात पापड. चला, बाय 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 बाय. चला बाय, जेवायला या.
केल्यावर कशी मायरा आमच्या ना बघ बा, झोपायच्या वेळी. हा वा वा.
बच्चा.
सोड सोनू, तिला कंटाळा आलाय.
दद्दा.
हा चला झोपायला, चला झोपायला, चला चला झोपायला. पिटू चला झोपायला चला. आता आमचा पिटू पण झोपला. हगीश मॅन, हा हगीश मॅन आहे, हगीश मॅन. झोलीत बघा बघा कसा टाकतो झोलीमध्ये.
झोप. चल झोप. ओय.
बघा कसा मोठा भाऊ छोट्या बहिणीला काय करायला लागलाय.
यो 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 यो.
ते बघा कशी.
यो यो यो. आणि हो बघा.
<laughs> तिला बघा किती मजा येते. हा बघा, हा बघा कसा तिच्या झोळीमध्ये टाकलाय ना, ह्याला राग आलाय. तर चला, आमची मस्ती अशीच चालू राहील. तर आम्ही आता पोराला झोपवतोय. चला, good night.
Good night.
Bye bye. आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला, बाय.